मलकापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनकल्याण बहुउद्देशीय संस्थेद्वारे वधूवर सूचक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपवर युवक युवती शोधताना मानसिक शारीरिक त्रास सहन करावा लागतो. त्यामध्ये पालकांचा पैसा, वेळ व श्रम यांचा अपव्यय होतो. हीच पालकांची अडचण लक्षात घेऊन आम्ही सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून संस्थेमार्फत बौद्धधर्मीय समाजसेवक, अधिकारी, कर्मचारी यांच्या वतीने एकाच ठिकाणी नियोजित वधूवरांना अनुरूप स्थळे उपलब्ध करून देण्याचा उद्देश होता.
बोधिसत्व परमपूजनीय बाबासाहेब महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज या आपल्या आराध्य दैवतांना आजच्या या मंगलमय प्रसंगी मी विनम्र अभिवादन करतो. आपल्या मलकापूर विश्रामगृहामध्ये आज जनकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मार्फत जीवनसाथी ही उपवर परिचय पुस्तिका या ठिकाणी उद्घाटित करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित असलेले संस्थेचे सर्व पदाधिकारी, माझे स्नेही दिलीप इंगळे, सर्व मान्यवर बंधू, आपण एक सामाजिक उपक्रम म्हणून उपवर परिचय पुस्तिकेचं उद्घाटन केलं. आपल्या संस्थेचा उद्देश एवढ्यापुरता मर्यादित असू नये की आपण फक्त जोडप्यांना एकत्रित आणावं आणि त्यांचे लग्न लावून द्यावेत किंवा त्यांना त्यासाठी मदत करावी. याच्या पलीकडे देखील समाजाच्या उत्थानाची, समाजाच्या उद्धाराची, समाजाच्या विकासाची कास आपल्याला धरावी लागणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ते समजदार सुशिक्षित वर्गावर जी जबाबदारी सोपवलेली आहे ती जबाबदारी निभावण्याची आज वेळ आलेली आहे. अत्यंत कठीण असा प्रसंग या परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अनेक कठीण प्रसंगांना आपल्या समाजाला तोंड द्यावं लागत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या दृष्टिकोनातून, आपल्या व्यक्तिस्वातंत्र्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या श्रद्धा उपासनांच्या दृष्टिकोनातून अनेक कठीण आणि अडचणीच्या प्रसंगांना समाजाला सामोरं जावं लागत आहे. त्यातच अनिष्ट रूढी परंपरा ज्यामुळे समाज विघटित झाला, मागासला झाला आणि आपल्या विकासाला कुठेतरी खीळ बसते आहे. शिक्षणापासून समाज विचलित झालेला आहे. खेड्यापाड्यामध्ये मुलांना शिक्षणाची जी आवड होती आधी, ती आज दिसून येत नाही. बाबासाहेबांच्या कालखंडात बाबासाहेबांनी जो संदेश दिला की आपल्या लुगड्याला गाठी पाडा, गाडगे महाराजांचा संदेश जो समाजाला मिळाला, त्यामुळे काय झालं की समाज शिकला.
नोकरी लागेल या अपेक्षेनं नाही, तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ती जो कोणी पेईल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही, हे जे बाबासाहेबांचं विधान होतं, या एका विधानानं प्रेरित होऊन हा समाज परावर्तित झाला, सुशिक्षित झाला, समजदार झाला. यामध्ये IAS आणि IPS अधिकारी झालेत, मोठाल्या पदांवर आपले लोक जाऊन बसलेत आणि मग काहीच नसलेला हा समाज संपन्न झाला, समृद्ध झाला, आर्थिकदृष्ट्याही संपन्न झाला. पण जेवढा तो आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला, तेवढीच त्याच्यानंतरची येणारी जी पिढी होती ती गलितगात्र झाली. ती शिक्षणाबद्दल उदासीन दिसून येत आहे. आणि जे नशिबी आपल्या दुःख, दैन्य, दास्य, दारिद्र्य, वेदना, व्यथा आल्या, त्या आपल्या पाल्यांच्या, आपल्या मुलांच्या, मुलींच्या जीवनामध्ये येऊ नये म्हणून आपल्या लोकांनी, त्या काळच्या लोकांनी खूप कष्ट घेतले आणि काळजी घेतली. त्याचा परिणाम असा झाला की कष्ट आणि मेहनतीनं कमवलेलं काय असते याचं भानच या पुढच्या पिढीला राहिलं नाही आणि म्हणून ते निष्क्रिय झालेत आणि शिक्षणापासून वंचित झालेत. आज अधिकारी पदावर किंवा मोठाल्या IAS, IPS ह्या पदावर UPSC, MPSCच्या परीक्षा देताना आमच्या विद्यार्थ्यांची फार गळती झालेली आहे. ही कशी वाढेल याच्यासाठी देखील आपल्या जनकल्याण संस्थेनं काम केलं पाहिजे. समाजात अनिष्ट परंपरा चालू आहेत. आम्ही एकीकडे बौद्ध म्हणतो आणि दुसरीकडे ज्या काही अनिष्ट रूढी आहेत त्या.